हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान असं स्किन केअर रुटीन शेअर केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल झाला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की ट्राय करा. आणि बघू शकता आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल. सर्व गायब होणार आहेत काळे डाग, सुरतुक्या, चेहऱ्यावरचे लटकती स्किन. तर चला तर वेळ न घालवता चालू करूयात आजच्या या व्हिडिओला. तर मी एक स्पून मोठा भरून मुलतानी मिठी घेतलेली आहे, एक स्पून दही घेतलेला आहे आणि शहद एक स्पून घेतलेला आहे. ज्याची स्किन खूपच ड्राय, डॅमेज, रुकी सुकी, तर मुलतानी मातीमध्ये हे चीजे मिक्स करून लावाल तर तुमचा फेस एकदम चमकेल, बिलकुल ग्लास स्किन होईल. स्किनवर जास्त डलनेस असेल तर तेही दूर होईल हा फेसपॅक. आणि मध आपल्याला चेहऱ्यावर ग्लो आणण्याचं काम करतंय, शाईन आणण्याचं काम करतंय, म्हणून त्याच्यामध्ये एक मी चेहऱ्यावरती मऊपणा, काळपट डाग असतील ते घालवण्यास, मुजवण्यास, होल वगैरे मदत होते आणि चेहऱ्यावरचे सर्व डाग गायब, रिंकल्स गायब होतात. त्यामुळे आपलं वय कमी दिसते आणि आपला चेहरा एकदम चमकदार. दह्यामध्ये इलेक्ट्रिक ॲसिड असल्यामुळे आपल्याला चे आपल्या चेहऱ्याला खूप स्किनवर ग्लो आणि छान असं वय कमी दिसण्यास, सुंदर त्वचा आणि खूप छान असा तजलदार आणि खूप छान मस्त स्किनवर ग्लो येतो. त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं प्लेनमध्ये मुलतानी माती वगैरे प्लेन छान मस्त लावून घ्यायचं आहे. छान असं कुठेही जागा राहिली नाही पाहिजे. तुम्ही डोळ्यावरती वगैरे पण लावू शकता, पण डोळ्यामध्ये न जाण्यासारखं जपून लावायचं आहे. छान असं सर्वीकडे प्लेन लावून घ्यायचं आहे. मस्त लावून घेतलं की पंचवीस ते तीस मिनटं आपल्याला चेहऱ्यावरती छान असं सुकवून घ्यायचं आहे. प फॅनच्या हवेखाली सुकवायचं नाही आहे आणि आपल्याला छान असं प्लेन लावायचं आहे. मस्त बघू शकता मी छान असं प्लेन लावत आहे. आणि छान हे हप्त्यातून एक ते दोन वेळा केलं ना चेहरा एकदम छान होतो आणि खूप छान मस्त ग्लो येतो. तर खूप छान मस्त गार थंड अशी एकदम आपली कधीकधी चेहरा आपला म्हणजे असं फुटलेला एकदम असं खरमूड खरमूड नरम चेहरा होण्यासाठी ही ही खूप छान असं एकदम मऊ होते स्किन यांनी. छान असं ब्रशनी लावून घेत आहे मी. बघू शकता छान असा फेस पॅक तुम्हीही यूज करा आणि तुम्हाला काय फरक पडतोय हे आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही मला जरूर सांगा. आणि हे बघा डोळ्याच्या वरती जपून लावायचं आहे, डोळ्यामध्ये न जाता. तसं काही तिखट वगैरे नाही आहे, पण तरीही डोळ्याच्या आतमध्ये गेलं की आपल्याला बरोबर म्हणजे दिसणार नाही वगैरे. तर बघू शकता छान असं मी लावून घेत आहे. मस्त छान लावून झालं की आपल्याला सर्वीकडं हात असा प्लेन करून घ्यायचा आहे, कारण मुलतानी माती अशी टाईट करते स्किन, एकदम खेचून घेते.
आणि बघू शकता खूप छान असा ग्लो चेहऱ्यावरती आलेला आहे. जास्त दाबून पुसायचं नाही, थोडं थोडं हलक्या हाताने पुसायचं आहे. खूप छान मस्त ग्लो आलेला आहे. तुम्हाला कसा वाटतं तेही सांगा. आणि नेहमी आपल्याजवळ असं कुंकुमादी ऑइल माझ्याकडं आहे, ते मसा फेस पॅक धुवून काढलं की आपण थोडीशी स्किनवर अशी मसाज करत लावायचं आहे. छान असा ग्लो येतो. हे तेल नेहमी बघू शकता खूप छान आहे आहे तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये उपलब्ध होईल. असं छान मसाज करत लावायचं आहे. चेहऱ्याची स्किन अजून ग्लो करण्यास मदत होते, वय कमी दिसण्यास मदत होते. तर बघू शकता छान असा चेहरा झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. तर आजचा व्हिडिओला करत आहे इथंच येईन. अजून छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा. आणि आजचा व्हिडिओ कसा जरा जरी हेल्पफुल झाला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. बेल आयकन दाबले की तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन दिसेल.